जास्त.
फाटी तयार करायचं काम सुरू आहे. व्यावसायिक सुद्धा आले जागा धरायला. व्यावसायिक उपस्थित झालेत, कमिटी आली आहे, फाटी तयार करायला चालली आता आपण बघू शकता. नमस्कार. गवत आलेलं फाटीला चांगलं चालले. चला दादा, गवत एवढं आलेत. काय नाही फाटीत. पाऊस नाही का आता? फाटीवर उभा. आबाळ येते जाते, तुषार धुमाळ आले तिथे. काय कसं वातावरण वाटतंय? बाकी काय पाऊस वगैरे वाटतोय का आता?
पाऊस नाही.
केले तुम्ही?
आता जरा अवघड आहे. बघू ड्रोनचं जरा मग.
आणि लाईव्हला पण आवाज येतात.
माईक.
करू नका कोणी. पण येणार. हा नाद लवकर. हिंद केसरी मैदान झाला कनेक्ट ना?
काय सांगाल तुम्हाला, कसं वाटतं वातावरण, कसं वाटतं?
वातावरण एक आणि सातारा जिल्ह्यातली ही दोन नामांकित खटाव तालुक्यातील मैदान आहेत. एक म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली सुवर्णनगरी पुसेगाव या ठिकाणी होणारं पुसेगावकरांचं हिंद केसरी मैदान आणि दुसरं म्हणजे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पेडगावकरांचं जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान. अतिशय सुंदर मैदान होतात ही आणि हे मैदान म्हणजे अख्ख्या सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्रातली पंढरी म्हणून ओळखली जाते. आज आवाज येत नाही, आता काय करायचं, वारच तेवढे.
बरेच जण म्हणतात आवाज येत नाही, कारण हवा तेवढा मित्रांनो, वारा जास्त नक्कीच.
इकडे इकडे पाऊस कमी असतो पण वारं जास्त असतं. हो, आणि अतिशय सुंदर असं म्हणजे नियोजन सुरू आहे. आता श्रीफळ वाढवून मैदानाच्या तयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे चालू आहे, फाट्या उधळायचं काम चालू आहे.
हा फाटे उतरायचा,
अजून बरेच काम करायचं आहे मैदानाचं. आता एक 5% सुद्धा मैदानाचं काम झालेलं नाही. 100% जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून आम्ही जसं जसं मैदान पूर्ण होईल तस तशा अपडेट देत राहू. अतिशय बैलगाडी मालकांनी सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे.
थोडं निवारण जावं आता.
निवारायला जाऊ आता थोडस हलकी झिरझिर आली आहे, पण त्या काय झिरझिरी फरक पडत नाही आपल्याला. जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख येते म्हणजे पेडगावकरांचं हिंद केसरी मैदान. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता तो समोरचा आहे तो चित्ताडीचा डोंगर आहे. आताच पाहून घ्या, आता एकदम मोकळा दिसतोय, पण तुम्हाला 21 आणि 22 तारखेला या चित्ताडीच्या डोंगरावरती पंढरी फुललेली दिसेल.
वारं भरपूर आहे.
वारं भरपूर आहे मित्रांनो. आता आणि वाऱ्यामुळे अजिबात पाऊस काय थांबत नाही, निघून जातो गाडी.
थांबत नाही, पाऊस थांबतच नाही.
आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण तयार झालेले, सगळीकडे हिरवळ आहे,
फाटीला गवत आले चांगले.
फाटीला गवत पण आले आणि हिरवळ आहे. ज्या पाणी वाहून बगळी तयार झाल्या त्या पण सगळ्या बुजवण्याचं काम केलं जाणार आहे. ज्या पद्धतीने बैलगाडी मालकांच्या सूचना आल्या त्या आयोजकांनी ऐकलेल्या आहेत, त्या पद्धतीने सगळं काम केलं जाणार आहे. पण गणेश शेठ, मला एक विशेष वाटेल, सगळ्यांना जेवढी उत्सुकता असते त्यापेक्षा सगळ्यात जास्त उत्सुकता जी आहे ती म्हणजे व्यावसायिकांना लय का हो?
हा हा, व्यावसायिकांना भरपूर असते. म्हणजे का, कारण इथं जागा 2-3 दिवस अगोदर धरले जातात.
मला तर एक आता व्यावसायिक नाव न सांगण्याच्या अटीवरती म्हणाला की एक महिन्याचा व्यवसाय एका दिवसात होऊ शकतो, ज्या त्या पद्धतीने आपण क्वालिटी, क्वांटिटी आणि नियोजन केलं तर म्हणजे व्यावसायिकांनी त्याचं मत व्यक्त केलं आणि सर्वसामान्य च्या चुली पेटतात त्या म्हणजे फक्त आणि फक्त बैलगाडी शर्यत क्षेत्रामुळे.
द्याल त्या नक्की नक्की. आणि शर्यत नक्कीच. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जे प्रेक्षक चाहते येणार आहेत बघायला किंवा आपले बैलगाडी मालक असतील, चालक असतील, जेवढे बैलगाडीला इथे येणार आहेत पेडगावला 21 जूनला, त्यांना एक विनंती राहील की या ठिकाणी आपण पे अँड पार्कची सोय केली, जेणेकरून टू व्हीलर आपल्या तिथंच लावायचे आहेत. आपल्याला पे अँड पार्कला थोडी एक 10-20 रुपये पावती असेल, परंतु त्याचा फायदा हा होणार आहे की आपण जरी दिवसभर आपल्या गाडीकडे गेला नाही तरी आपल्याला गाडीची भीती राहणार नाही चोरी जाण्याची. पे अँड पार्क मध्ये गाडी लावा, 10-20 रुपये खर्च केला दिवसभर गाडीला कुठली काळजी नसणार आहे. त्यामुळे आल्यानंतर आपल्याला पे अँड पार्कची तिथं सोय केल्या, त्या ठिकाणी गाडी लावा, 10-20 रुपये आपले जातील पावतीला, परंतु आपली गाडी दिवसभर तुम्हाला सेफ राहणार, कारण मोठी गाडी चोरीला जात नाही.
चांगली राहील, सेफ राहील. हो, मोठी गाडी नाही, पण अतिशय सुंदर असं नियोजन केलंय पेडगाव ग्रामस्थांनी. ग्रामस्थांचं खरं आभार मानावं तेवढं कमीच आहे. वाऱ्याचा वेग खूप आहे, मैदानाची तयारी सुरू आहे.
गेला पाऊस,
गेला पाऊस हलकी झिरझिर आली होती, त्या पावसाने काही जमीन सुद्धा ओली झाली नाही, नुसतं शिवतोडा आला तसा गेला.
आला तसा गेला.
आता हे मला वाटतं 1 2 3 4 5 नवव्या फाटीतलं तास टाकायचं काम चालू आहे, उधळायचं.
हो,
म्हणजे जवळपास ट्रॅक्टर पण, ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि ट्रॅक्टर सुद्धा तयारीतला आहे. जवळपास 25 मिनिटामध्ये त्यांनी 8 तास उधळवलेली आहेत.
ट्रॅक्टर ते नेहमीच आहेत ना, आणि अनुभवी माणूस आहेत, त्यांना काय सांगाल, त्यांच्या मागं आहे का कोणी, एकटं चालत,
अनुभवी माणूस आहेत, एकटंच चालले, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आता मातीची तिथं मातीची आवश्यकता आहे, हलकी स्वरूपाची माती फेकली जाणार आहे ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथं.
त्यांना काय सांगायला लागलं. नक्की नक्की. आणि तुम्हाला आपण उभा इथं ह्या साईडला गॅलरी लागणार आहे, इथून अशी गॅलरी असणार आहे, जेणेकरून
हा, हो, या साईडला गॅलरी यावर्षी गॅलरी आहे यावर्षी. आणि मंडपवाल्यांची पहिली गाडी सुद्धा दाखल झालेली आहे मला वाटतं, मंडपवाले आलेले आहेत.
हो मंडपवाले आलेत. मित्रांनो, फक्त पे अँड पार्कला तुम्ही उभं राहा, कारण गाडी चोरी जाण्याची भीती गेल्या वर्षी 12 गाड्या चोरीला गेल्यात. आणि दुसरी गोष्ट, कालच माझ्या चॅनलवरती आपण मुलाखत बघितली असेल, स्वतः पोलीस अधीक्षक सोनवणे साहेबांनी मुलाखत दिलेली पोलीस स्टेशनला मला बोलवून
ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल यांनी तुम्हाला मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत पोलीस प्रशासनाने, त्या पद्धतीनं सगळ्यांनी त्याचा अवलंब करायचा आहे. आयोजक पण ज्या सूचना करतील त्या पद्धतीचा अवलंब करायचा आहे. जून महिन्यातलं सगळ्यात मोठं मैदान महाराष्ट्र पावसाळ्यातलं, पावसाळ्याची सुरुवात ज्या मैदानानं होते ते म्हणजे म्हणजे का मी पाहिलं बरेच जण म्हणजे उत्सुक असतात या मैदानासाठी.
पावसाळ्यातलं
अनेक जण फाटी येऊन पाहून जात आहेत, अनेक जण आजूबाजूच्या
काय काय लोकांना असं वाटतं कधी एकदा पेडगाव मैदान जातोय.
मैदान. मी आल्या आल्या मी सकाळी आलो गणेश शेठ, सकाळी आलो 8 वाजता.
हा
तर 8 वाजता आल्यानंतर मैदान तर पाहिलं 1-2 मिनिटं, पण पहिलं कुठं जाऊन बसलो असेल माझा नियम आहे चित्ताडीच्या डोंगरावरती जाऊन पहिलं बसलो, एक 5 मिनिटं तिथं शांत बसलो होतो हवेशीर, खूप मस्त वाटलं.
तिकडे हवेशीर.
काय ते अनुभव घ्यायचा असतो निसर्गाचा, हे अनुभव घेत असताना म्हणजे खरंच आनंद आहे.
आणि आम्हाला निसर्गात देण लागलेली इथं फाटी, म्हणजे नैसर्गिकच टेकडे असल्यामुळं जवळजवळ एक 5-50 हजार प्रेक्षक आरामात वर बसले झालेलं आहे.
देण लागलेली, बरोबर आहे. आणि नैसर्गिक टेकडे असल्यामुळे बरोबर. हो, त्यांना कळलं असेल तुमचं.
आता हे व्हॉट्सअपला कॉल केलाय
व्हॉट्सअपला कॉल केला. आता नोंद ज्यांची राहिली त्यांची राहिली, विषय सोडून द्या, तुम्ही लवकर करा.
त्यामुळे हा झाले चालू.
आता काय फोन येत आहेत भरपूर गणेश शेटला पण व्हॉट्सअपला
हा व्हॉट्सअपला आता फोन केला, लाईव्ह बंद झालं 2 मिनिट 1 मिनिटासाठी. काय आता करायचं, पर्याय नाही मित्रांनो, नाव नोंदणी बंद झाली, कोणी फोन करू नका.
सर
कारण जे 1001 गाडी सांगितलेली ओपनला ती पूर्ण झाली आणि 1100 गाडी आदतला पूर्ण आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे नोंद होणार नाही आता.
पूर्ण झाली.
फक्त सहकार्य करा.
व्यावसायिकांची जागा धरण्यासाठी किंवा तिथं थांबण्यासाठी तळमळ नाही, चढाओढ झालोय.
तळमळ चालू आहे
तळमळ नाही म्हणायची, तळमळ त्यांची तळमळ कुठे बघायला मिळणार आहे 21 आणि 22 तारखेला विक्रीसाठी.
पण अजून पण आता
माझा क्वालिटी आणि आज जी चालली ती धडपड आहे सगळी किंवा चढाओढ आहे माझी जागा आहे.
क्वालिटी क्वांटिटी क्वालिटी. मोरे सरकार आहेत या मोरे सरकार दाखवतो,
मोरे सरकार आहेत.
दाखवलं दाखवले काय
तुमची मुलाखत घ्या, नाही खरं खरं बोलायचं नाही म्हणतात, बघितलं का? दिल खुलास, दिल दिल खुश, हा दिल खुश, दिल खुलासा.
दिलखुश दिलखुश असा.
पण ते दिल खुश वाले दिल खुलासा करत नाहीत ना, आहे का नाही?
हा हे बघा मोरे सरकार आहेत.
मोरे सरकार आहेत पण मात्र ते व्यस्त आहेत कॉलमध्ये, कारण का कंटिन्यू त्यांना फोन चालू आहेत, कंटिन्यू नोंद बंद झालेली तरी काय होतंय, नोंद पूर्णपणे बंद झालेली आणि त्यात कॉलवर कॉल चालू आहेत.
काल 110 होत्या, आता संपले की. म्हणजे आता तुम्ही करत असाल तिच्याकडे संपलं त्याला. नाही, 6 नंबर त्यातले तिघांचे संपलं. तुम्ही टाकला होता मेसेज पण टाकला होता, व्हॉट्सअपला पण टाकला होता की तिघांच्याकडे आहे, तिघांचे कॉल करून घ्या नोंद. संपलं. नाही
अक्षा मोबाईल बघ रे.
हॅलो, हा बोला की. नाही नाही हा नाही नाही संपले. हा
सरकार काय सांगाल, बरेच जण आता लाईव्हला आले, आता 500 प्लस आहेत, काय सांगाल नोंदी संदर्भात आणि मैदान संदर्भात थोडक्यात?
या फोनला मी फोन घेतल्यापासून फोन वापरतोय तेव्हापासून इतका त्रास या फोनला आज झालाय, अनलिमिट त्रास झालाय.
एवढं फोन कधी आलं नाही.
माझ्यापेक्षा या फोनला त्रास झाला असं मला वाटायला लागलं. बंदच राहणार. असंख्य बैलगाडी मालक नोंद बंद झाली, एक घ्या एक घ्या एक घ्या, कारण आपल्याकडे टार्गेट, आपल्याकडे फाट्या मस्त बार आहेत, अजून सुद्धा आपण घेऊ शकतो, पण आपल्याला गाडी नोंद द्यायची नाही. 1000 बोलल्याप्रमाणे 1001च आपण गाडी आणि सिंगल, आणि त्यातून सुद्धा अजून या ठिकाणी बैलगाडी मालक लक्षात घ्या, आम्ही रात्रीपर्यंत 5 पुस्तक म्हणजे 500 जणांची आपण कॅम्प्युटरला फिडिंग करून घेतलेले आहे. त्याच्यात 5 जण चोर गावलेले आहेत, म्हणजे 5 आणि 2 7 जण गावलेले आहेत, आणि अजून 500 फीड करायचे राहिले, ते आता फीड करायला चालू आहे. तर त्याच्यात आणखीन जर 2-4 चोर गावले असतील त्या चोराने या ठिकाणी लक्ष द्या. अजून आपल्याकडे वेळ गेली नाही. आम्ही या ठिकाणी काय करणार आहे, समजा आपण पहिल्या गटात गाडी आपली लागली, गाडी जर आपली पळवली नाही आणि चुकून आपण 7व्या गटात पळायला गाडी बसली तर तुमचा निकाल कॅन्सल होणार आहे. अजून वेळ गेली नाही. ज्यांचे प्रॉब्लेम झाले त्यांनी आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या मागं लागणार नाही. आम्ही तुम्हाला बाईटमध्ये सांगितलं त्याबद्दल तुम्ही ती गाडी नोंद करा म्हणून आपण आव्हान केलं होतं. परंतु माणूस काय ना काहीतरी कुठलं नाही कुठलं तरी मार्ग काढतो. आमच्याकडे ते नावं आम्ही लिहून सुद्धा ठेवलेले ते यांचं यांचं, आणि त्यांचा आम्ही निकाल कॅन्सल करणार का तर कॅन्सल करणार. ते टाकत असताना मग 2 असा प्रॉब्लेम झालेला आहे.
तर म्हणजे तुमच्या
नाही नाही नाही, पावती आहे हीच, 2 पावत्या टाकले,
हे म्हणजे तुमच्या
एक एक पावती त्यांनी नोंद केलेली आहे. असं आतापर्यंत 7 जण आहेत. अजून ह्या 500 काय गावतील ते गावतील,
म्हणजे जर त्यांनी गट पास केला तर नाव जाहीर,
गट कॅन्सलच होणार. त्यामुळे आम्हाला आवर्जून अजून सांगा, झाली ती एक आमची पावती कॅन्सल करा.
कोणी डबल पावती टाकली असं लोक त्यांना एका सरकारने सांगितलंय. आणि काय झालंय, जर पहिल्या गटात पळला परत माग 20-25 गटानंतर गावला दोन्ही गाड्या जर गट पास अगदी सेमी पास झाल्यावर कळलं किंवा फायनल जर कळलं तरी आपला निकाल.
बोलायचं कोणाला?
व्यवसायासाठी काय अजून आपण द्यायचं तेव्हा जागा धरा.
व्यावसायिकांसाठी काय रानाकले का
ऐकलंस?
पाटील?
जाताना.
बर पाटील, व्यावसायिकांना काय केले आज? आता तयारी कशी आहे सुरू मैदानात?
व्यावसायिकांना गेल्या वर्षीप्रमाणे ज्याप्रमाणे आखलं होतं त्याप्रमाणे थोडीशी आखणी चालू आहे.
बर,
आता आखून झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आखणी होईल त्याच पद्धतीनं
त्यांनी व्यवसाय आपला सेटअप करावा.
व्यवसाय आपला त्याच बाजूला एका बाजूला लावावा. कमिटीला आपण जिथं सांगितलंय तिथंच आपला व्यवसाय उभा करून सहकार्य करा.
नक्कीच. बाकी मैदानाची तयारी कशी चालली आता?
मैदानाची तयारी आता पूर्ण झालेली आहे, नोंद तर पूर्ण झालेली आहे.
बरं, आपलं बाल्कनी आणि बॅरिगेटिंग आजपासून चालू होते लागाय.
हो, बाल्कनी बॅरिकेड आजपासून लागायला चालू होत आहे आणि बऱ्यापैकी बाल्कनीचं बी काम चालू होईलच आता. 200 फूट बाल्कनी.
बाकी पावसाचं वातावरण काय सांगते?
पावसाचं वातावरण नाही आहे, पण काय थोडं थोडं कालपासून पाऊस आता ऊनच पडलाय.
कालपासून पाऊस नाही ना, आता ऊनच पडले. नक्कीच. बरं, बाकी पार्किंग वगैरे साठी काय?
पार्किंगसाठी पण एक थोड्या वेळानं अपडेट आमचं सगळं आखून झाल्यानंतर ते पार्किंगला पण एक साईडला टू व्हीलर फोर व्हीलर सगळं सगळं केलेलं आहे.
पेन पार्कचं केलंय. नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्ष द्या, जे चाहते वर्ग येणार आहेत मैदान बघायला, की टू व्हीलरला पॅन पार्क केलंय, बाकी सगळी व्यवस्था केली आहे, व्यवस्थित काम चालू आहे आता फाटीचं आपण बघितलंय. त्यामुळे सहकार्य करा. आणि ऑनलाईन म्हणाल नोंदीच तर ओपन आणि आदत दोन्ही नोंदी पूर्ण झाल्या आहेत. आता ही टेकडी मोकळे, परंतु आपल्याला या ठिकाणी 21 तारखेला दृश्य असं वेगळं असणार आहे. जिथून दिसतंय कॅमेऱ्यात तेवढ्या पूर्ण पॅसेजमध्ये म्हणजे पूर्ण चारी बाजून मैदानामध्ये प्रेक्षक असणार आहेत. अफाट गर्दी असणार आहे 21ला. आणि बाकी येणाऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. फक्त आपापली काळजी घ्या, व्यवस्थित उभं राहा, व्यवस्थित मैदान बघा. कुठे इजा दुखापत होईल असं काही करू नका, कारण आपण घरनं निघताना साधारण असतो मैदान चालू आहे. इथं गर्दी असते, गर्दीत कुठं काय झालं, लागलं काय झालं, त्यामुळे आपली आपण काळजी घ्या, सावध उभं राहा. मंडपचा पण टेम्पो आला इथं, बॅरिगेटिंग गॅलरी उद्या संध्याकाळपर्यंत सगळं गॅलरी वगैरे लावून पूर्ण होईल. धन्यवाद मित्रांनो. आणि पुढील अपडेट आपल्याला लवकर कळवले जाईल आता मुलाखतीच्या माध्यमातून काय काय अपडेट असणार आहेत मैदानाच्या. आता चालूला झालेल्या फाटी बघता आपण तास उतरून झालेले आहेत. शेवटचा तास तिकडे उजरायचं चाललं, एक राहिलेला आहे तेवढं आता उजरून घेणार आहेत. तिकडं सोन्या गुरुचा टेम्पो पण आलाय मंडप बॅरिगेटिंगचा.
बाकी लॉट संदर्भात बाकीच्या ज्या सूचना असतील, म्हणजे काय माहिती असेल, ते आपल्याला लवकरच या ठिकाणी कळवली जाईल. चला, आजच वाटायला लागले असं की आजच मैदान आहे काय असं वाटायला लागले आज 18 तारखेलाच, कारण इतक्या गाड्या आलेत, व्यावसायिक इतके आलेत की गर्दी एवढी झाली की असं वाटतंय आजच मैदान आहे का काय. तर या सगळ्यांनी या आणि मैदानाचा आनंद घ्या, पब्लिक काळजी घ्या आणि बैलगाडी क्षेत्राची पंढरी बघण्यासाठी 21 तारखेला उपस्थित राहा आणि शोभा वाढवा मैदानाची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.